श्रीराम समर्थ. श्री समर्थ चरित्रामृत भाग क्रमांक 15, 54 नंबर. मीच तुमचा बळी देतो. समर्थ कोकण प्रांतात संचार करीत असताना अनेक ठिकाणी धर्मजागृतीचे कार्य झाले, पण एका गावात त्यांना फार विचित्र अनुभव आला. समर्थांनी कीर्तनाला भजनाला सुरुवात केली की असलेल्या मंडळींनी सुद्धा उठून जावे, मग नवीन श्रोते येणे तर दूरच. असे 4-8 दिवस निघून गेले. समर्थांनी पुष्कळच विचार केला, पण काही कारण सापडेना. शेवटी एका वृद्ध गृहस्थाला त्यांनी विचारताच तो म्हणाला, महाराज, आपण कीर्तने करता, आमच्या कल्याणाचा मार्ग दाखवता, आम्हालाही कीर्तन भजनाला यावे असे वाटते, पण जीवाच्या आणि वित्ताच्या भीतीने आम्हाला येता येत नाही. महाराज, मी तुम्हाला म्हणून सांगतो, षटकर्णी होऊ देऊ नका. या गावच्या पाटलाने सगळ्या गावकऱ्यांना सक्त ताकीद देऊन सांगितले आहे की या गोसावड्याच्या कीर्तनाला कुणीही जाता कामा नये. जर कुणी गेल्याचे समजले तर गावातून उठवून लावीन. कीर्तनाला यावयाला मन धजत नाही. समर्थ विचार करू लागले की पाटील केवळ आपल्या खोतीच्या आणि गावच्या वजनावर इतका उन्मत्त झाला आहे काय? ज्याच्या सत्तेने गावच्या गाव सत्कार्याकडे धाव घेऊ शकते त्याने आपल्या शक्तीचा अशा तऱ्हेने कुमार्गाने वापर करावा? याला काहीतरी धडा शिकवलाच पाहिजे. 4-2 दिवस निघून गेले. एके दिवशी समर्थ भैरोबाच्या देवळात शतपावली करीत असताना एकदम कोंबड्याचा आवाज ऐकला. समर्थांनी मागे पाहिले तेव्हा एक गावकरी आणि एक खाटीक कोंबडा कापण्याच्या बेतात असलेले दिसले. समर्थ ताडकन त्या दोघांच्या जवळ गेले आणि त्यांनी दरडावून विचारले, काय पाटील, काय चालले? गावकरी म्हणाला, कोंबडा बळी देतोया नव्ह का? समर्थ म्हणाले, बळी? त्या कोंबड्याचा बळी? तुमच्या सुखासाठी त्या निरपराध जीवाचा बळी घेताना तुम्हाला यत्किंचितही लाज लज्जा वाटत नाही? गावकरी म्हणाला, महाराज, लाज लज्जा कशाबाई येणार? देवाचं काम आहे. 4 वर्षामागं माझा पोरगा लय बिमार झाला होता, तेव्हा म्या भैरोबाला नवस केला होता की पोरगं उठू दे, काळं कोंबडं देईन. आज 4 वर्ष झाली, हाती पैसा नव्हता, तेव्हा नवस राहिला म्हणून भैरोबानं सपनात येऊन शान पुन्हा आठवण दिली. तेव्हा आता भैरोबाचा कोप होऊ नये म्हणून कोंबडं बळी देतोया. समर्थ म्हणाले, ठीक आहे, मलाही पण काल रात्री भैरोबाने स्वप्नात येऊन 2 रेडे देण्याबद्दल आज्ञा केली आहे, बरे सापडलात. असे म्हणून समर्थांनी दोघांची मानगूट पकडली आणि म्हणाले, तुम्ही कोंबड्यांना बळी देता काय? मी तुम्हालाच बळी देतो. असे म्हणून भैरोबाच्या पायावर त्यांचे मस्तक आपटण्यासाठी त्यांनी दोघांनाही भैरोबासमोर खेचले. शेवटी दोघेही हातापाया पडू लागले. तेव्हा समर्थांनी कोंबड्याला सोडवले आणि दोघांनाही घालवून दिले. भक्तीच्या नावाखाली चालणारी हिंसा पाहून समर्थांना चीड येत असे.
पुढे आहे गुप्ती घेऊन भैरोबावर धावले. भक्तांचा समाचार घेतला आणि आता देवाचा समाचार घेतो असे म्हणून समर्थांनी कुबडीतील गुप्ती उपसली आणि देवळात जाऊन ते भैरोबाच्या अंगावर धावून गेले. मी आजपर्यंत कधीच समर्थांच्या वाटेला गेलो नसताना आज समर्थ माझ्यावरच का रागवले हे न समजून भैरोबा एकदम दोन विती मागे सरला. काही का असेना, बळयासी शरण जावे याप्रमाणे विचार करून भैरोबाने हात जोडले आणि तो म्हणाला, महाराज, आम्ही आपले नुकसान केलेलं नसताना आज आमच्यावर असा का बरे कोप केला? समर्थ म्हणाले, आम्ही धर्मजागृतीचे काम करण्यासाठी जीवाचा आटापिटा करीत आहोत. त्यामध्ये सहाय्य करणे तर राहोच, पण लोकांना कुमार्गाला लावण्यास तुम्ही कारण होता. इथे कोंबड्याला सुद्धा सुखरूप राहणे कठीण झाले आहे काय? काहीतरी दृष्टांत देता आणि कोंबडे आणि बोकडे रेडे यांचा बळी घेता काय? देवाने देवपण सोडले तर भक्तीने तरी कसली भक्ती करायची? तुम्हालाच शासन केले पाहिजे असे म्हणून समर्थ पुन्हा दोन पावले पुढे झाले. भैरोबाची गाळण उडाली. तो म्हणाला, महाराज, आमच्यासारखे 56 भैरोबा स्थापन करण्याचे सामर्थ्य आपल्या मनगटात आहे हे मी जाणतो, तेव्हा मी काय करावे एवढे सांगा. समर्थ म्हणाले, आज जवळजवळ 15 दिवस मी इथं राहिले आहे, पण कुणी कीर्तनाला येत नाही, भजनाला बसत नाही आणि पाटलाने सर्व गावाला कीर्तनाला येऊ नका अशी सक्त ताकीद दिली आहे, तेव्हा याचा काहीतरी बंदोबस्त करा. भैरोबा म्हणाला, महाराज, ते काम माझ्याकडे लागले. उपाययोजना झाली आणि इकडे पाटलाला पोटशूळ उठला. पाटील पांचजन्य करू लागला. हकीम वैद्य झाले, औषध दिले, पण गुण काही नाही. शेवटी एका देवऋषाला बोलवून आणले. त्यांच्या अंगी संचार झाला आणि त्यामध्ये भैरोबाने सांगितले की आजवर तुम्ही समर्थांना पुष्कळच त्रास दिला आहे, तेव्हा तुम्ही भैरोबाच्या देवळात जाऊन समर्थांजवळ तीर्थ आणि अंगारा मागा, त्यामुळे गुण येईल. पाटील म्हणाला, महाराज, मी बरा झाल्यावर जाईन, पण तिथे गेल्याशिवाय वेदना कशी कमी होणार? शेवटी सर्व मंडळी समर्थांकडे आली. समर्थांनी भैरोबाचा अंगारा आणि तीर्थ दिले आणि त्याचा पोटशूळ थांबला. शेवटी समर्थांनी सर्वांना योग्य तो उपदेश केला आणि त्या गावामध्ये धर्मस्थापनेचे कार्य जोमाने सुरू झाले. पुढे आहे मारुतीने पालखीचे रक्षण केले. बेदर गावामध्ये राम या नावाचा समर्थांचा शिष्य राहत असे. आपल्या गुरुनिष्ठेमध्ये तो अपर कल्याणच होता. तो समर्थांनी स्थापन केलेल्या राम मंदिरात राहत असे आणि प्रतिवर्षी रामरायाचा रामनवमीचा उत्सव मोठ्या थाटाने करीत असे. एके वर्षी रामनवमीस छबिन्याची मिरवणूक निघाली. पालखीमध्ये श्री रामरायाची मूर्ती होती. पालखीसमोर 100-125 भक्तमंडळी होती. मिरवणूक येता येता एका मशिदीजवळ आली. एवढ्यात एखाद्या पोळ्यातून ज्याप्रमाणे हजारो माशा घोंगावत बाहेर पडाव्या त्याप्रमाणे 1500 मुसलमान मशिदीतून रस्त्यावर धावले.
कुणाच्या हातात काठ्या होत्या तर कुणी हत्यारबंद होते. सर्वांनी एकच गिल्ला केला आणि मिरवणुकीवर धाड घातली. मुसलमानांना आजच आपण हे काही नवीन करीत आहोत असे मानावयाचे काहीच कारण नाही. त्यांची परंपराच अशी आहे. हिंदूंच्या मिरवणुकी अडवून मशिदीतून गोलंदाजी करावयाची हा त्यांचा नित्याचा प्रकार होता. धोंडेफेक आणि लाठी हल्ला झाल्याबरोबर जनसमुदाय पांगला. पळा पळा म्हणून जो तो जीव वाचवण्यासाठी धावू लागला. मिरवणुकीत पालखी जमिनीवर सोडून भोईसुद्धा पळून गेले. पालखीत रामराया आणि पालखीसमोर समर्थ शिष्य राम एवढेच उरले. त्यांनी पालखीसमोर कीर्तनाला सुरुवात केली. इकडे पळणाऱ्या लोकांवर लाठी चालूच होती. एवढ्यात एकाएकी मोठे मोठे चिरे मिरवणूक अडवणाऱ्या लोकांच्या दिशेने पडू लागले. 4-6 चौघांनी मशिदीकडे पाहिले तो मशिदीच्या आग्नेय कोपऱ्यावरचा मनोरा मारुतीरायाने जमीनदोस्त केलेला आहे आणि त्या मनोऱ्यावरचे धोंडे श्री मारुती आपल्याकडे फेकीत आहे असे दृश्य त्यांना दिसले. त्यांची पाचावर धारण बसली. आता काहीही झाले तरी मरण चुकत नाही. तेव्हा मरता मरता 4-8 हिंदूंना निजधामाला पाठवावे म्हणून मुसलमानांनी लाठीचा वेग वाढवला. एवढ्यात एक वृद्ध फकीर पुढे आला आणि म्हणाला, बाबांनो, कशाला हा छळ आरंभला आहे? हिंदूंचा प्रत्यक्ष देव मशिदीवर चढून त्यांचे संरक्षण करीत असताना तुमच्या सामर्थ्याचा काय पाड लागणार आहे? मुकाट्याने काठ्या खाली ठेवा. अर्थात या फकीराच्या बोलण्याकडे कोणीच लक्ष देईना. तेव्हा मारुतीने त्या फकीराला वगळले आणि बाकीच्या सर्व लोकांवर अतिभयंकर दगडफेक केली आणि आपले सामर्थ्य दाखवून दिले. पुढे आहे पाडळीची आग. एकदा समर्थ आपल्या शिष्यांच्या बरोबर चाफळला जात असताना भर दुपारी पाडळी गावाजवळ आले. इथेच श्री रामरायाला नैवेद्य दाखवून प्रसाद घ्यावा असा विचार समर्थांनी केला. वेळच्या वेळी श्री रामरायाला नैवेद्य समर्पण करण्याविषयी समर्थ नेहमी जागरूक असत. त्यांनी शिष्यांना माध्यान्ह स्नानसंध्या उरकून गावातून भिक्षा आणण्यास सांगितले. पाडळी गावात शिष्यमंडळी आली. तिथे चावडीवर यवन कमाविसदार बसला होता. त्याने शिष्यांना, तुम्ही गावात भिक्षा मागण्यास यायचे नाही, तुम्ही धट्टेकट्टे आहात, काही उद्योगधंदा करा, गावात तुम्हाला एकही भिक्षेचा दाणा मिळणार नाही, तेव्हा परत जा असे सांगितले. पण समर्थ शिष्यच ते. जय जय रघुवीर समर्थ म्हणून ते गावात निघाले. आपली आज्ञा मोडलेली पाहताच कमाविसदारास राग आला. त्याने सर्व शिष्यांच्या कुबड्या झोळ्या हिसकावून घेतल्या. काही मंडळी पुढे आली व हे शिवाजींच्या गुरूंचे शिष्य आहेत, यांना त्रास देऊ नका म्हणून सांगितले. कमाविसदार म्हणाला, ते मला माहीत आहे, म्हणूनच यांना परत पाठवीत आहे.
हिरमुसल्या अंतःकरणाने सर्व मंडळी समर्थांकडे आली. त्यांनी त्यांना सर्व वर्तमान निवेदन केले. इथे नैवेद्य घ्यायची रामरायाची इच्छा दिसत नाही, आपण चाफळास जाऊ. म्हणून सर्व शिष्यांसह समर्थ भराभर चालत चाफळास निघाले. समर्थ गाव सोडताच त्यांच्या पाठीमागे गावात कल्लोळ आरडाओरडा सुरू झाला. कमावीसदार जोरदार ओरडत होता, अरे पाणी आणा, आग आग विझवा. 50-50 जण विहिरीकडे धावले, पण उन्हाळ्यामुळे विहिरी जवळजवळ कोरड्याच होत्या. सर्व मंडळी कमावीसदारावर रागवली होती. त्यांनी कमावीसदारास सांगितले, ज्यांच्या झोळ्या कुबड्या घेतल्या त्यांच्या गुरूंकडे, त्या सत्पुरुषांकडे चल, तर गावाचे रक्षण होईल. ज्या दिशेने समर्थ जात होते तिकडे ते निघाले. जाताना एकदा मागे वळून पाहता तो एक मोठा वानर चूड घेऊन घरांना आगी लावत होता. समर्थांनी मागे पाहिले तो मंडळी धावत येत आहेत. हे पाहून समर्थ व त्यांचे शिष्य जोरात पळू लागले. शेवटी समर्थांना त्यांची दया आली व ते उभे राहिले. सर्व मंडळी समर्थांच्या पाया पडून म्हणू लागली, महाराज दया करा आणि त्या अग्नीला शांत करा. समर्थ म्हणाले, आम्ही आग लावली का? तो तर तुमच्या गावचा वारसाच आहे. जसे करावे तसे भरावे. उलट तुम्हीच आमच्या शिष्यांच्या झोळ्या कुबड्या घेतल्या. कमावीसदार काकुळतीला आला. गावकरी मंडळीही शरण आली. शेवटी झाले एवढे शासन पुरे असा समर्थांनी मनात विचार केला. ते म्हणाले, ज्याने आगी लावल्या तोच ह्या अग्नीला शांत करील. गावकरी मंडळींनी मागे पाहिले तो ज्या वानराने चूड घेऊन आग लावली तोच वानर सर्व घरावरच्या आगीवर मोठ्या हंड्याने पाणी ओतीत आहे असे दिसले. शिष्यांच्या कुबड्या झोळ्या परत मिळाल्या. गावकऱ्यांनी समर्थांचा यथोचित आदर सत्कार केला व समर्थांना प्रचंड भिक्षा दिली. समर्थांनी या गावाला आगीचा त्रास कधीही होणार नाही असा वर दिला. त्याची साक्ष अद्याप पटते. पुढे आहे जलाल खान शरण आला, ते आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.